पावणे आठच्या सुमारास आता नुकतीच घडलेली घटना आहे साधारण पावणे आठच्या सुमारास आयुष गणेश कोमकर हा मुलगा बाहेरून आल्यानंतर आल्यानंतर हा युवक जो आहे त्याच्यावरती असं दिसतो आज्ञात त्याच्यावरती फायरिंग केलेली आहे आणि त्या फायरिंग मध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आयुष गणेश कोमकर याचे जे वडील आहेत गणेश कोमकर हे वनराज आंदेकर केस या गुन्ह्यामध्ये आरोपी आहेत वनराज अंदेकर यांचा हा मयत जो आहे हा भाचा आहे याबाबत आता इथं या ठिकाणी सर्व तपास का पथक काम करत फोरें, आहेत फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनची टीम आलेली आहे इन्व्हेस्टिगेशन इथं सुरू आहे क्राईम ब्रांचच्या सहा टीम्स तपासासाठी आणि आरोपींच्या शोधासाठी पाठवलेल्या आहेत याच्यावरती काही लीड्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे याच्यासाठी चा आयुष गणेश कोमकरचे जे कुटुंबीय आहेत त्यांच्याशी संवाद साधून फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे त्याचबरोबर पोलीस स्टेशन समर्थ तसंच फराजखाना आणि झोन च्या सगळ्या ज्या डीबीच्या टीम्स आहेत त्या सुद्धा या तपासामध्ये कार्यरत झालेल्या आहेत दोन पाहुणे आठची गोष्ट आहे आमच्या माहितीप्रमाणे तो क्लास वर्ण परत येत होता क्लास वर्ण परत आल्यानंतर त्याच्या घराच्या खाली पार्किंग मध्ये बेसमेंटमध्ये हा प्रकार घडलेला आहे ज्याच्यामध्ये दोन अज्ञात इसम जे आहेत त्यांनी त्याच्यावरती फायरिंग केली